नमस्कार, श्रुतीज किचन अँड ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण इथे तांदळाचे पळी पापड कसे करायचे ते बघणार आहोत. तर हे पापड अतिशय सोपे आहेत आणि अतिशय कमी वेळात हे होतात, तर कुणीही बनवू शकेल इतके सोपे हे पापड आहेत. तर हे पहा, आवाजावरून तुम्हाला कळालंच असेल की आपले पापड अगदी कुरकुरीत झालेले आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर रेशनचा तांदळाचा वापर मी इथे केलेला आहे. तर तांदूळ 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं होतं. एका सुती कापडावर फॅनखाली सुकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण त्याला गिरणीतून बारीक त्याचं पीठ तयार करून आणायचं आहे. तर इथे मी आता एका पातेल्यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यासाठी मी इथे 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे. तर आता आपण त्याचं बारीक पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर ह्याच्यामुळे काय होईल, जेव्हा पीठ शिजवतो त्यात अजिबात लम्स किंवा गाठी पडणार नाहीत. त्यामुळे इथे मी अशा प्रकारे पेस्ट तयार करून घेत आहे. तर हे पहा, इथे मी 1 वाटी पाणी ऑलरेडी घातलेलं होतं आणि त्यात आता मी इथे आणखीन अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे आणि अशा प्रकारे पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर आता मी इथे गॅसवर एक जाड बुडाचं पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यात मी इथे 5 वाटी पाणी घालणार आहे. तर ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं होतं तर त्याच वाटीने आपल्याला 5 वाटी पाणी घ्यायचं आहे आणि पाणी आपल्याला मीडियम फ्लेमवर उकळी येऊ द्यायची आहे. तर जेव्हा पाण्याला उकळी येईल तर तेव्हा आपण गॅसचं फ्लेम बारीक करायचं आहे आणि फ्लेम बारीक करून आपण तयार केलेली पेस्ट अशा प्रकारे त्यात घालायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपण ऑलरेडी खाली पेस्ट तयार करून घेतली होती, त्यामुळे अजिबात गाठी पडलेले नाही. तर आता लो फ्लेमवरच आपण ह्याला शिजवून घेऊयात. तर हे पहा, अशा प्रकारे 5-5 मिनिटाला आपल्याला त्याला मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे त्यामुळे खाली ते चिटकणार नाही. तर तुम्ही बघू शकता, छान मस्त असा आपलं पीठ शिजत आहे. तर अगदी 2 मिनिटासाठी मी ह्याला वाफवून घेणार आहे. तर इथे मी वरून ताट झाकलेली आहे. तर 2 मिनिटं झालेली आहेत. तर हे पहा, तुम्ही बघू शकता वर साय आलेली आहे आणि छान चमकही येत आहे पिठाला. तर परत एकदा आपण मिक्स करून घेऊयात आणि परत आपण अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर कंटिन्युअस आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. तर आता मी त्यात इथे एक मोठा चमचा तीळ घातलेला आहे पांढरं आणि एक पोह्याचा चमचा इतका मी जिरे घातलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा मी इथे पापडखार घातलेला आहे. तर परत एकदा आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर पापडखार घातल्याने पापड आपले छान खुसखुशीत होतात. तर हे पहा, अशा प्रकारे परत एकदा मिक्स करून घेऊयात. तर तुम्हाला जिरे घालायचे नसेल तर तुम्ही नाही घातलात तरीही चालेल. आता परत मी इथे 2 मिनिटांसाठी वाफवून घेत आहे.
तर तुम्ही बघू शकता वर साय झालेली आहे आणि अगदी मस्त छान चमकही आलेली आहे पिठाला. तर टोटल मला लो फ्लेमवर 25 मिनिट लागलेले आहेत पूर्ण पीठ शिजवून घेण्यासाठी. तर इथे मी आता पापड घालायला चालू करते. तर इथे मी अशा प्रकारे पळीच्या सहाय्याने पापड घालून घेणार आहे. तर अगदी जास्त पसरवायचं नाही, नाहीतर पापड खूप पातळ होतात. तर हे पहा, पळीच्या सहाय्याने इथे मी अशा प्रकारे पापड घातलेला आहे आणि पीठ गरम असेपर्यंतच आपल्याला पापड घालून घ्यायचं आहे. जर पीठ थंड झालं तर परत त्याच्यात गाठी पडायला चालू होतात. तर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे पापड घालत आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व पापड घालून घ्यायचे आहेत. तर साधारण 1 वाटी पिठामध्ये 60 ते 70 पापड आरामशीर होतात. तर हे पहा, अशा प्रकारे मी इथे सर्व पापड घालून घेतलेली आहेत आणि आपण हे पापड कडकडीत उन्हात 2 दिवस वाळवायचे आहे. तर पापड दोन्ही साईडनी आपल्याला वाळवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता मी 2 दिवस इथे कडकडीत उन्हात वाळवून घेतलेला आहे आणि पापड एका साईडनी सुकला की त्याला दुसऱ्या साईडनी छान सुकून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपले पापड अगदी पातळ झालेले आहेत आणि अगदी ट्रान्सपरंट झालेले आहेत. तर जिरे घातल्यामुळे थोडंसं ह्याला पिवळसर कलर आलेला आहे. तर तुम्हाला स्किप करायचं असेल जिरे तर तुम्ही स्किप करू शकता. आणि इथे मी तुम्हाला आता तळून दाखवते. तर हे पहा, अगदी मस्त झालेले आहेत पापड. तुम्ही बघू शकता अगदी पातळ झालेले आहेत आणि छान पांढरेही दिसत आहेत आता. तर खायलाही तितकेच टेस्टी झालेले आहेत आणि खुसखुशीत झालेले आहेत. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.